एक न्यूज आली की सिडकोच्या ताब्यात कोकण किनारपट्टी जाणार आहे, ग्रीनफील्ड हायवे होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत कोणासाठी आणि ह्यातून कोकणी माणसाचा खरंच विकास होणार आहे का? आज आपण बघतोय की मुंबई हाही एक कोकणाचाच भाग होता. ज्या पद्धतीने तिथला आगरी कोळी कोकणी समाज तिथल्या विकासाच्या प्रवाहातून बाहेर निघाला, त्याच हालत, तीच परिस्थिती कोकणावरती येणार आहे का? आज ज्या पद्धतीने आपण विकासाची मॉडेल्स कोकणामध्ये राबवण्याचं म्हणतोय, तो विकास इथल्या निसर्गाला, इथल्या संस्कृतीला मानवणारा आहे का? जाईल त्या ठिकाणी आपल्याला ओरबडलेला निसर्ग बघायला मिळतो आहे. डंपर, JCB, अगदी नदीतली वाळू विकून लोक पैसा कमवत आहेत. चिरे खाणी वाढत चालल्यात. प्रत्येक गोष्टीमध्ये ओरबाडणं हा प्रकार दिसतोय. या प्रत्येक निसर्गाच्या रूपाला देव मानणारा माणूस आज असा का वागतोय? कारण तुमच्या माझ्यासमोर येणारा विकास हा आपण ठरवत नाही आहोत, हा कोकणातला माणूस ठरवत नाही, हा कोणीतरी अशी सिस्टीम ठरवते ज्याचा कोकणाच्या निसर्गाशी, इथल्या संस्कृतीशी, इथल्या मातीशी, इथल्या जगण्याशी काही संबंध नाही. सर्वच पक्षातल्या नेत्यांनी आजपर्यंत कोकणी माणसाचा विश्वासघात केला. ही सिस्टीम नेमकी चालते कोणासाठी? तर हे सगळे मोठे भांडवलदार, भूमाफिया आणि त्यांचे दलाल. आणि या सगळ्यांना पैसा ओरबडता यावा आणि सत्तेत राहून नेहमीच कोकणासारख्या भागातल्या लोकांचं आणि इथल्या निसर्गाचं शोषण करता यावं, याच्यासाठीच असे प्रकल्प.